हॅलो एव्हरीवन, तर आमच्या नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आमच्या सोसायटीमधल्या एकट्या आंटीच्या मुलग्याचं होतं लग्न. तर त्याच लग्नासाठी आम्ही सर्वजण छान असे रेडी होऊन दुपारी रिसेप्शनसाठी गेलो होतो. तर आम्ही सर्वजण ऑटो करून या हॉलला गेलो होतो आणि सगळेजण छान छान रेडी झाले होते. तर आम्ही इतकेच नाही तर अजून पण होते, ते पण आतमध्ये आहेत सगळेजण. आणि ह्या दीदी आहेत ना, या चिकूच्या बेस्ट आंटी, म्हणजे खूप तिला फेवरेट आंटी म्हणता येईल. तर खूप आवडतात तिला त्या. आणि त्या दोघींची मस्ती चालू असते. आणि इथं बघा, जे आत एंट्री केल्याबरोबर नवरीला जे काही साहित्य दिलं होतं ते सगळं ठेवलं होतं. आणि आमच्या सोसायटीमधल्या सगळ्या लेडीज इथं आल्या होत्या आणि छान असं सगळ्यांनी एन्जॉय केलं. आणि सगळेजण बघताय की किती एन्जॉय करतायत. तर चिकूलासुद्धा खूप छान वाटत होतं त्या फ्रॉकमध्ये आणि खूप म्हणजे खूप भारी वाटत होतं तिला. आणि लग्नाला तिला म्हणजे आत्ता कुठं कळतंय की म्हणजे छान नटून कुठल्या तरी फंक्शनला जाणं आणि सगळ्यांसोबत एन्जॉय करणं. तर सर्वांनी आम्ही खूपच एन्जॉय केलं आणि बघताय तुम्ही सगळ्यांच्या चेहऱ्यावरती की किती आनंदी आहे सगळेजण आणि किती एन्जॉय करतायत. तर नवरा नवरीची सुद्धा इथं एंट्री झाली बघा. तर रिसेप्शन वगैरे आवरल्यानंतर जेवण वगैरे झालं सर्वांचं आणि आम्ही घरी निघालो होतो. तर आम्ही आईस्क्रीम वगैरे घेण्यासाठी गेलो होतो दुकानमध्ये. तर इथंच आम्ही छोटीशी पार्टीसुद्धा केली की म्हणजे कोकमचा ज्यूस तर आपण पिलाच पाहिजे, आपण इथं आलो आहे म्हटल्यानंतर. कारण स्पेशली असं आपण कुठं पार्टी वगैरे करायला जात नाही, तर करू म्हटलं. आणि आम्ही तिघेच होतो आणि एकट्या आंटी होत्या, त्या तर काय घेतल्याच नाही. तर संध्याकाळी घरी आलो आणि इथं आमरसपुरीचा बेत केला होता. सीझनचे पहिल्यांदा म्हणता म्हणता दुसऱ्यांदा आम्ही आणले होते, पण आमरसपुरी काही केली नव्हती. पण आता यावेळेला करू म्हटलं आणि परीची फरमाईश होती, तर आमरसपुरीचा बेत होता संध्याकाळी. आणि इथं परीची रिॲक्शन बघू शकता. आणि चिकूलासुद्धा खूप आवडली होती आमरसपुरी आणि भरपूर अशी खाल्ली त्यांनी. आणि त्यानंतर इथं बघा वरात चालली होती आणि DJ होता वरातीला. तर परीलाच आणि चिकूला सुद्धा खूप डान्स करायचा असं होत होतं, पण म्हणजे लेडीज कोण नव्हत्या इथं डान्स वगैरे करण्यासाठी इतक्या काय, त्यामुळं त्या लांबूनच बघितल्या आणि थोडाफार डान्ससुद्धा केला.